shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा सतरा सप्टेंबरपासून पितृपक्षाला सुरुवात होत आहे. मात्र या दिवशी पितरांना श्राद्ध अर्पण केलं जाणार नाही, कारण या दिवशी पौर्णिमा तिथी होती. कारण मान्यतेनुसार पौर्णिमा तिथीला ऋषींना तर्पण केलं जातं. पूर्वजांचं श्राद्ध नेहमी प्रतिपदा तिथीपासून सुरू होतं आणि यामुळे अठरा सप्टेंबरला पितृपक्षातील पहिलं श्राद्ध घातलं जाणार आहे. दरवर्षी भाद्रपद मासात पितृपक्ष प्रारंभ होतो आणि तो सोळा दिवस राहतो. याच कालावधीत पितरांच्या शांतीसाठी श्राद्ध, तर्पण, पिंडदान केलं जातं. या काळात श्राद्ध घातल्याने पितरांना मोक्ष प्राप्त होतो, तसेच व्यक्ती पितृदोषापासून मुक्त होतो आणि त्याच्या घरात सुखसमृद्धी नांदत असते. त्याचबरोबर त्यांच्या पूर्वजांना जन्ममृत्यूच्या चक्रातून मुक्ती मिळते आणि मोक्ष प्राप्त होतो असंही म्हटलं जातं. या पितृपक्षाच्या काळामध्ये आपले पूर्वज, आपले पितर हे कोणत्या नि कोणत्या रूपामध्ये पृथ्वीवरती येत असतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद ते देत असतात. म्हणून या पितृपक्षाच्या काळामध्ये पितरांच्या श्राद्धासोबतच काही महत्त्वाचे उपायसुद्धा आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आजपासून पितृपक्ष संपेपर्यंत कधीही तुम्हाला गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्याने एका रात्रीत चांगले दिवस सुरू होतील, आयुष्यात सोन्यासारखे दिवस येतील, रडकं आयुष्य हे सुखी होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल, सात पिढ्यांचा जुना प्रखर pitrudosh हा नष्ट होईल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम पितृदेवताय नमः नक्की लिहा. तर पहा, प्रत्येक घरामध्ये थोडाफार pitrudosh हा असतोच आणि जर घरामध्ये pitrudosh असेल तर आपल्याला अनेक अडचणींना सामोरे जावं लागतं. pitrudosh हा आपल्याला का लागत असतो? कारण आपल्याकडनं आपल्या पितरांची हवी तेवढी सेवा जी आहे तर ती होत नाही. आपण फक्त पितृपक्षाच्या काळामध्येच पितरांचं तिथीनुसार श्राद्ध करत असतो आणि वर्षभरामध्ये आपण पितरांची आठवणसुद्धा काढत नाही. खरं तर पहा, संपूर्ण वर्षामध्ये जेव्हा अमावस्या असते तर त्या अमावस्येला, पौर्णिमेला थोडीफार आपल्या पितरांची सेवा ही नक्की करावी, जेणेकरून पितृ हे प्रसन्न राहतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद देत असतात. म्हणून जीवनातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या कमी होतात. परंतु सर्वांकडून आपल्या पितरांची जेवढी सेवा व्हायला हवी तेवढी सेवा होत नाही आणि म्हणून आपले पितृ हे नाराज होत असतात आणि यामुळे घरामध्ये अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या यायला सुरुवात होते.
जसे की पहा, जर आपल्या पूर्वजांना राग आला तर जीवनात अनेक संकटं येतात, यालाच pitrudosh म्हणतात आणि त्यामुळे घरात अनेक प्रकारच्या घटना ज्या आहेत तर त्या घडू लागतात. जर तुम्ही किंवा तुमच्या घरातील कोणी विनाकारण ताणतणावात असेल किंवा तुम्हाला त्याचे कारण समजत नसेल तर त्यामागचे एक कारण म्हणजे pitrudosh असू शकतो. अशा स्थितीमध्ये पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी काही उपाय जे आहेत तर ते केले जातात. कोणत्याही कारणाशिवाय तुमची झोप उडाली आणि तुमच्या मनात सतत वाईट विचार येत असेल तर हे सुद्धा पितृदोषाचंच कारण जे आहे तर असू शकतं, कारण पितृ तुमच्यावरती रागावलेले असू शकता. तसेच घरातील भांडणे हे सुद्धा पितृदोषाचं लक्षण आहे. पितरांची नाराजी घरातील सुख शांती हिरावून घेते आणि नात्यांमध्ये अंतर आणत असते. यामुळे तुम्ही बघितलं असेल बऱ्याच घरांमध्ये सतत नवरा बायकोंची भांडणं होत असेल तर हे सुद्धा एक पितृदोषाचं लक्षण जे आहे तर ते असू शकतं. तसेच याशिवाय विवाहयोग्य मुलामुलींचे लग्न न होणे, संततीचे सुख न मिळणे किंवा संतती वाढीस अडथळा येणे हे सुद्धा पितृदोषाचंच लक्षण आहे. आणि pitrudosh हा फक्त आपल्या सासू सासऱ्यांचा म्हणजे आपल्या मागची जी पिढी असते तर त्यांचाच लागतो असं नाही. pitrudosh हा तीन पिढ्यांचा सुद्धा असू शकतो किंवा सात पिढ्यांचा सुद्धा pitrudosh हा आपल्याला लागू शकतो. बऱ्याच वेळा होतं काय, आपल्या घरातील जे आपले पूर्वज असतात, जे घरातील एखादी व्यक्ती असेल ती अचानक मृत्यू पावली किंवा अपघात झाला किंवा इतर कुठल्याही आजाराने अचानक मृत्यू पावलेली असेल तर त्या व्यक्तीच्या अनेक इच्छा ज्या आहेत तर त्या अपूर्ण राहिलेल्या असतात आणि यामुळे त्या इच्छा पूर्ण होण्यासाठी, त्यांची शांती होण्यासाठी आपण पितृपक्षामध्ये श्राद्ध घालत असतो. आणि जर आपल्याकडनं हे श्राद्ध झालं नाही किंवा काही उपाय त्यांच्यासाठी आपण केले नाही तर नक्कीच आपल्याला pitrudosh हा भोगावा लागत असतो. आणि म्हणून या पितृपक्षामध्ये तुम्हाला हा एक उपाय नक्की करायचा आहे. बघा, pitrudosh दूर होण्यासाठी आपण अनेक पैसे खर्च करत असतो, एखादी मोठी शांती घालत असतो, परंतु ती शांती घालूनही आणि तुम्ही कितीही पैसा खर्च केला तरीही pitrudosh हा दूर होत नाही. pitrudosh हा काही उपायातून किंवा सेवेतूनच जो आहे तर तो दूर होत असतो. आणि म्हणूनच आपल्याला गाईला ही जी वस्तू आहे तर ती खाऊ घालायची आहे. तर तुम्हाला या पितृपक्षाच्या काळामध्ये दररोज शक्य झालं तर दररोज तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर तुमच्या घरीच गाय असेल किंवा अगदीच तुमच्या शेजारीच गाय आहे, दररोज तुम्हाला त्या गायीची पूजा करणं शक्य असेल, गाईला ही वस्तू खाऊ घालणं शक्य असेल तर तुम्ही दररोज गाईला ही वस्तू खाऊ घाला. परंतु ज्यांच्या घरी गाय नाही, गाय अगदी दूर आहे किंवा तुम्हाला हा उपाय करण्यासाठी गोशाळेमध्ये जावा लागत असेल तर तुम्ही हा उपाय पितृपक्षामध्ये एकदा केला तरीसुद्धा चालेल. तर आपल्याला काय करायचं आहे, एक भाकरी बनवायची आहे. मग तुम्ही ही भाकरी ज्वारीची किंवा बाजरीची किंवा चपाती बनवली तरीसुद्धा चालेल. आणि जेव्हा तुम्ही ही भाकरी किंवा चपाती बनवणार आहे तर यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ जे आहेत तर ते घालायचे आहेत आणि ते काळे तीळ घालून तुम्हाला ही भाकरी किंवा चपाती बनवायची आहेत. आणि यानंतर ही भाकरी किंवा चपाती ही तुम्हाला एका ताटामध्ये घ्यायची आहेत आणि सोबतच तुम्हाला थोडंसं हळदी कुंकू जे आहे तर ते सुद्धा घ्यायचं आहे आणि ही भाकरी घेऊन तुम्हाला गाईपाशी जायचं आहे. जाताना तुम्ही थोडंसं पाणीसुद्धा घेऊन जाऊ शकतात. गेल्यानंतर ना सर्वप्रथम तुम्हाला गाईच्या पायांवरती पाणी ओतायचं आहे आणि यानंतर गाईला हळदी कुंकू लावायचं आहे आणि ही भाकरी तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहेत. जर तुमच्या हाताने तुम्हाला गाईला ही भाकरी खाऊ घालणं शक्य असेल तर हाताने तुम्ही गाईला ही भाकरी खाऊ घाला, नसेल शक्य तुम्ही ताटामध्ये तशीच समोर ठेवली तरीसुद्धा चालेल. आणि यानंतर जेव्हा गाईची ही भाकरी खाऊन होईल तेव्हा तुम्हाला गाईला मनोभावे प्रार्थना करायची आहेत, पितरांचं तुम्हाला स्मरण करायचं आहे, पितरांची माफी मागायची आहेत, पितरांना सांगायचं आहे की आमच्या हातून काही चुका घडल्या असेल तर आम्हाला माफ करा, तुमचा आशीर्वाद हा आमच्यावरती सदैव असू द्या. आम तुमच्या जीवनात ज्या काही अडचणी असेल तर त्या दूर होण्यासाठी सुद्धा मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायच्या आहेत. कारण पहा, पितृपक्षामध्ये गाईला खूप महत्त्व दिलं जातं. गाय ही स्वर्गात जाण्याची सीडी आहे, गाईला स्वर्गामध्ये सुद्धा पूजनीय मानलं जातं. आणि जेव्हा तुम्ही ही भाकरी किंवा चपाती गाईला खाऊ घालतात तेव्हा ती भाकरी किंवा चपाती ही तुमच्या पूर्वजांपर्यंत पोहोचत असते आणि यामुळे त्यांचे आशीर्वाद तुम्हाला इतके मिळत असतात की तुमच्या मनातील सर्व इच्छा मनोकामना या शंभर टक्के पूर्ण होतात. आणि म्हणूनच तुम्ही बघितलं असेल की पितृपक्षाच्या काळामध्ये जेव्हा आपण पितरांचं श्राद्ध करतो तेव्हा आपण कावळ्यांना घास ठेवत असतो, परंतु तो घास जर कावळ्यांनी ग्रहण केला नाही किंवा कावळ्यांनी घेतला नाही तर तोच घास आपण उचलून गायीसमोर ठेवत असतो. गाय तो घास जो आहे तर तो घेत असते आणि तो घास आपल्या पूर्वजांपर्यंत पोहोचत असतो असं म्हटलं जातं. आणि म्हणून तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो न चुकता करायचा आहे. जर तुम्ही पितृपक्षामध्ये कुठलं श्राद्ध केलं नाही, तुम्हाला तिथी माहीत नसेल तर तुम्ही सर्व पितृ अमावस्येला तुमच्या पितरांचं श्राद्ध घालू शकता. तसेच पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी, आयुष्य जे आहे तर ते सुखी होण्यासाठी तुम्हाला असे छोटे छोटे उपाय जे आहेत तर या पितृपक्षामध्ये करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.